सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. काही व्हिडिओ इतके रोमांचक असतात की पाहताच त्याच्यावरची नजरच हटत नाही. विशेषतः प्राण्यांशी संबंधित थरारक क्षण टिपले गेले की नेटिझन्स देखील लक्ष वेधून पाहत असतात. कधी एखाद्या अस्वलाचा बचाव, तर कधी घरात घुसलेल्या सापाची धावपळ, तर कधी शिकारी वन्यजीवांचा थरार. अशाच व्हिडिओनी सोशल मीडियाचा डोलारा गाजवला आहे. सध्या अशाच एका थक्क करणाऱ्या व्हिडिओनं सोशल मीडियावरती खळबळ माजवली. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीही थराराने भारावून जाल. तुम्ही पहिल्यांदाच sassports news channel पाहत असाल तर तुम्ही आत्ताच या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट देखील राहा, कारण अशाच अद्भुत माहितीपूर्ण व्हिडिओसाठी अपडेट ही खूप महत्त्वाचे आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, घनदाट जंगलामध्ये एक बिबट्या माकडाचा पाठलाग करताना दिसतोय. भारतीय वन सेवेतील अधिकारी सुसंता नंदा यांनी हा रोमांचक व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून शेअर केलेला आहे. यामुळेच बिबट्या सर्वात संधीसाधू आणि अष्टपैलू शिकारी ठरतो असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. या क्लिपमध्ये बिबट्या हा माकडाच्या मागे मागे धावत आहे, झाडावर उडी मारतोय आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्या प्रयत्नात तो अयशस्वी ठरतो, पण हार मानत नाही. पण पुन्हा एकदा ताकदीने उडी मारतो आणि अखेर त्या माकडाला पकडतोच. हा व्हिडिओ 2 दिवसात 3 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून 4000हून अधिक लोकांनी लाईक्स केलं आहे, तर कमेंट्सचा वर्षाव देखील होत आहे. एकानं कमेंट्स करताना म्हटलेलं आहे, बिबट्याची ताकद ही अविश्वसनीय आहे, तो 50 फूट उंचीवर शिकार घेऊन चढत असतो. तर दुसरा म्हणतो, सर तुमचे व्हिडिओ वन्यजीवनाची खरी ओळख करून देतात. या बिबट्याच्या निर्धाराने पुन्हा एकदा सिद्ध केले, जंगलात टिकायचं असेल तर संधी साधणं आणि चिकाटी देखील हाच खरा मंत्र आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.